यांच्या मुलीबाबत आक्षेपार्ह इंस्टाग्राम कमेंट मुस्लिम समाज आक्रमक संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात नाशिकच्या जयभवानी रोड परिसरात राहणाऱ्या एका हिंदू धरणाने मुस्लिम समाजाचे सर्वोच्च धर्मगुरू मोहम्मद पैगंबर यांची मुलगी फातेमा जोहरा यांच्याविषयी आक्षेपार्ह कमेंट इंस्टाग्राम वर टाकल्याने नाशिक शहरात तणाव निर्माण झाला होता गुरुवारी रात्री उशिरापर्यंत मुस्लिम समाज अनेक ठिकाणी रस्त्यावर उतरून रस्ता रोको वाहनांची तोडफोड करीत पोस्ट व्हायरल करणाऱ्या आरोपी ताब्यात घेण्याची मागणी करीत होते मुस्लिमच्या मुलीबद्दल बाबत एक तरुणाने आक्षेपार्ह कमेंट केल्याने मुस्लिम समाज आक्रमक झाले गुरुवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास इंस्टाग्रामवर पोस्ट ही आक्षेपार्ह पोस्ट दिसून आली त्यानंतर मुस्लिम समाजात रोष पसरला चारशे ते पाचशे मुस्लिम समाज बांधव उपनगर पोलीस ठाण्यात दाखल झाले इंस्टाग्राम पोस्टचा निषेध करीत घोषणा दिल्या आरोपीला तत्काळ अटक करावी अन्यथा इथून जाणार नाही अशी भूमिका धरल्याने तणाव वाढला होता जयभवानी रोड आदी परिसरात पोस्ट बाबत बातमी पसरल्याने काही काळ तणावाचे बांधवांमध्ये रोष निर्माण झाल्याने ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते सेंट झेव्हियर्स शाळेजवळ नाशिक पुणा रोडवर रस्ता रोको करण्यात आले काही ठिकाणी गाड्यांची तोडफोडही करण्यात तो येत होती रात्री उशिरा वरिष्ठ अधिकारी पोलीस ठाण्यात दाखल झाले आणि सर्वांना समजावण्याचा प्रयत्न करून लवकरात लवकर आरोपी अटक करू असे आश्वासन देत होते परिस्थितीचे गांभीर्य बघता रात्री उशिरा पोलिसांनी संशयित आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर तणाव निवळला मात्र शहरात तणाव पूर्ण शांतता कायम आहे